मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया हे लोकांच्या अभिव्यक्तीचं प्रभावी माध्यम बनले. मात्र गेल्या काही वर्षात अनेक कंटेंट क्रिएटर्स आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आपल्या वक्तव्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. अलीकडेच प्रसिद्ध युट्यूबर रणवीर अल्लाहबादिया एका वादग्रस्त विधानामुळे ट्रोलिंग आणि टीकेचा विषय ठरले. रणवीर अल्लाहबादिया हा भारतातील एक लोकप्रिय पॉडकास्टर आणि युट्यूबर आहे. त्याच्या पॉडकास्टवर तो विविध क्षेत्रातील लोकांना आमंत्रित करतो आणि त्यांच्यासोबत वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करतो. मात्र अलीकडेच एका रियालिटी शो मध्ये त्याने केलेलं वक्तव्य त्याच्यासाठी अडचणीचं ठरलं. त्याने एका स्पर्धकाला विचारलेला प्रश्न अत्यंत आक्षेपार्ह आणि असंवेदनशील होता. त्यावर समाजात संतापाची लाट उसळली. अनेक लोकांनी त्याच्यावर टीकाही केली की अशा प्रकारचं वक्तव्य करणं एक जबाबदार सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरसाठी योग्य नाही. या प्रकरणावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भाष्य केलं आणि असंवेदनशील विधानं करणाऱ्यांविरोधात कारवाई होण्याची मागणी केली. वाढत्या संतापाच्या पार्श्वभूमीवर रणवीरने लगेचच माफी मागितली आणि आपल्या चुकीची जाहीर कबुली दिली. त्याने असं म्हटलं की माझं विधान केवळ अनुचितच नव्हतं, तर ते विनोदीही नव्हतं. मी फक्त माफी मागू शकतो. तर मित्रांनो, सोशल मीडियावर वादग्रस्त विधान का होतात? तर पहिलं कारण म्हणजे प्रसिद्धी मिळवण्याची स्पर्धा. सोशल मीडिया हा फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर मनोरंजनाचाही एक मोठं साधन बनलंय. काही लोक जाणून बुजून वादग्रस्त विधान करतात, जेणेकरून त्यांचं नाव चर्चेत राहील. दुसरं कारण म्हणजे ट्रेंडिंग आणि व्हायरल कंटेंट. सोशल मीडियावर जास्तीत जास्त व्ह्यूज मिळवण्यासाठी वादग्रस्त विधान केले जातात, कारण कोणताही मोठा वाद हा ट्रेंडिंग होतो आणि त्या व्यक्तीला फ्रीमध्ये प्रसिद्धी मिळते. तिसरं कारण म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि जबाबदारीचा अभाव. सोशल मीडियावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण याचा गैरफायदा घेतला जातो. काही लोक आपल्या विधानांच्या संभाव्य परिणामांचा विचार देखील करत नाहीत. तर मित्रांनो, अशा वादग्रस्त विधानांचा परिणाम काय होतो ते पाहूयात. पहिलं म्हणजे ट्रोलिंग आणि बहिष्कार. वादग्रस्त विधानांमुळे त्या व्यक्तीवर ट्रोलिंग सुरू होतं आणि काही वेळा लोक त्याच्या चॅनलवर बहिष्कार घालण्याची मागणी करतात. दुसरं कारण म्हणजे कायद्याच्या अडचणी. काही वेळा वादग्रस्त वक्तव्यांवर कायदेशीर कारवाई होते. धार्मिक भावना दुखावणं, जातीय द्वेष पसरवणं किंवा लैंगिक गैरवर्तनासंदर्भात वक्तव्य करणं हे कायद्यानं गुन्हेगारी स्वरूपाचं असतं. तिसरा परिणाम हा ब्रँड्स आणि स्पॉन्सर्सवर होतो. ज्या इन्फ्लुएन्सर्सना मोठ्या ब्रँडची जाहिराती मिळतात, त्यांच्यासाठी वादग्रस्त विधानं नुकसानदायक ठरू शकतात. रणवीरच्या प्रकरणातही काही ब्रँड्सने त्याच्याशी असलेले करार रद्द करण्याची मागणी केली होती. तर मित्रांनो, या घटनांतून शिकण्यासारखं काय की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी जबाबदारीने वागायला हवं. लाखो लोक तुमचं ऐकतात, त्यामुळे कोणतंही विधान करण्याआधी त्याचा परिणाम काय होईल याचा विचार केला पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या भाषेवर आणि मजकुरावर नियंत्रण हवं. वादग्रस्त विधानांमुळे केवळ एका व्यक्तीला नाही, तर संपूर्ण समाजावर परिणाम होतो.
त्यामुळे शब्द जपून वापरणं गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे माफी मागणं गरजेचं आहे, पण चुका टाळणंही त्याहून अधिक महत्वाचं. रणवीर अल्लाहबादियाने जाहीरपणे माफी मागितली, पण अशा चुका वारंवार होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, सोशल मीडिया हे एक प्रभावी माध्यम आहे, पण त्याचा जबाबदारीने वापर केला पाहिजे. कंटेंट क्रिएटर्सनी फक्त प्रसिद्धीच्या मागे न लागता समाजासाठी योग्य आणि जबाबदारीने विचार मांडले पाहिजेत, कारण एक चुकीचं विधान तुमच्या संपूर्ण करिअरवर परिणाम करू शकतं. शेवटी काय की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, पण बोलण्याच्या परिणामांची जबाबदारी घ्यावी लागते. धन्यवाद.